यासाठी आपण योग्य ताकदीने सर्वांनी एकत्र येऊन हा लढा द्यायचा आहे.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन,
धन्यवाद.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन,
एकच मिशन. कोण म्हणताय देत नाही? एकच मिशन, एकच मिशन. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? एकच मिशन, एकच मिशन.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन,
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
एकच मिशन.
मी प्राध्यापक विजय शिरोडकर, महाराष्ट्र राज्य पेंशनग्रस्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघटना. या संघटनेचा जन्म साधारणपणे एक वर्षापूर्वी झाला. याच दिवशी 19/12/2024ला आम्ही नागपूर अधिवेशनामध्येच स्टेडियम, जे आपले यशवंत स्टेडियम आहे, त्या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलं. आमची मागणी होती की 2005 पूर्वी जे नियुक्त कर्मचारी आहेत, जे शिक्षक बांधव आहेत, त्यांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे जे सेवानिवृत्त झालेत, जे मयत कर्मचारी झालेत, त्यांच्या वारसांना तात्काळ जुनी पेन्शन योजना मंजूर झाली पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
तुम्ही शासनाच्या विविध खात्यामध्ये जे कर्मचारी आहेत, कोणतंही आंदोलन न करता, कुठलीही त्यांची मागणी नसताना सुद्धा त्यांना तुम्ही पेन्शन देता. लाडक्या बहिणीने कुठलीही मागणी न केली नाही तरीसुद्धा त्यांना तुम्ही मदत करता. पण जे बांधव आज मृत्यूच्या दारात उभे आहेत त्या बांधवांचा कळवळा या सरकारला काय येत नाही. आणि हे सरकारला पटवून सांगण्यासाठी आम्ही अधिवेशन काळामध्ये मुख्यमंत्री साहेबांची भेट मागितली, उपमुख्यमंत्री साहेबांची भेट मागितली, पण आम्ही पर्पजली हेतुपूर्वक त्यांनी आम्हाला भेट दिली नाही. त्यामुळे मुद्दा म्हणून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं अभूतपूर्व आंदोलन कधीही झालं नसेल. आमच्या आंदोलनाचा आजचा उद्देशच आहे, आमची बैठक, आमची ही भेट मुख्यमंत्र्यांच्याबरोबरच व्हायला पाहिजे आणि आमची मागणी समजून घ्यायला पाहिजे, आमच्या भावना समजून घ्यायला पाहिजे. यासाठीच आम्ही खास करून मुख्यमंत्र्यांच्या दारामध्ये आज आम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालो आहोत. ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
एकच मिशन,
आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे.
एकच मिशन.
जुन्या सुप्रीम कोर्टामध्ये केस लढत असताना सुद्धा आदरणीय महल्ले सर असतील, त्याचप्रमाणे यापूर्वीच्या सुद्धा मातृ संघटनेच्या आमच्या भगिनी असतील, जे वेगवेगळ्या प्रकारचे सन्माननीय जे या लढ्यासाठी कार्य करणारे सर्वच पदाधिकारी असतील, ते आता थकलेत. पण या संघटनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला निश्चित सांगू शकतो की शेवटच्या घटकापर्यंत जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय आमची संघटना थांबणार नाही, हे आम्ही निक्षून सांगण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या दारामध्ये आज आम्ही मोठ्या संख्येने जमलेलो आहोत.
राज्य पेन्शनग्रस्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सचिव मी भास्कर देशमुख सर या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सरकारला हे सूचित करतो की महाराष्ट्र राज्यासाठी लाभलेले मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे एक अभूतपूर्व असे अत्यंत हुशार चाणक्य मुख्यमंत्री महोदय आहेत. विशेष म्हणजे ते कायदेतज्ञ आहेत आणि आम्ही न्यायपीडित आहोत. तर एका कायदेतज्ञ अशा मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या न्यायपीडितांना पवित्र असा न्याय द्यावा अशी मी त्यांना या आंदोलनाच्या माध्यमातून एक विनंती करतो आहे. आमची संख्या पाहता बजेटमध्ये तरतूद करणं कठीण आहे असं बरेचदा आम्हाला अर्थ विभागाकडून खास करून अजितदादांकडून आम्हाला सांगण्यात येतं. पण या आंदोलनाच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की लाडकी बहीण योजनेच्या तरतुदीसाठी जेव्हा विषय निघाला तेव्हा आपले आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं आहे की राज्य सरकारकडे भरपूर पैसे आहेत, आपल्याला लाडक्या बहीण योजनेसाठी तरतूद करण्यासाठी आपली कोणतीही अडचण नाही. तर मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, खास करून आपल्या राज्याचे धडाडीचे अर्थमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब यांनी महाराष्ट्र राज्यातील सेवानिवृत्त पेन्शन पीडितांची दुःख यातना समजून घ्याव्या. आज गुराढोरं राखण्याची वेळ सेवानिवृत्त बांधवावरती आली आहे, भाजी विकण्याची वेळ आली आहे. एवढंच काय, काही सेवानिवृत्त बांधव आमचे बांधकाम साईटवरती मोलमजुरीचं काम करत आहेत. या महाराष्ट्र राज्याच्या पवित्र भूमीमध्ये आपण सर्व राज्य हे सधन राज्य आहे. या महाराष्ट्र सधन आर्थिक सबल राज्यामध्ये दैवता समान आपल्या गुरुजनांना जुनी पेन्शन देण्याचं पवित्र कार्य या सरकारने करावं अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
ओके. महाराष्ट्र राज्य पेंशनग्रस्त शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघटना या संघटनेचा राज्याध्यक्ष मी प्राध्यापक संपत कदम, नाशिक. ही जी संघटना आहे, ही संघटना या ठिकाणी कार्यरत का झाली? आम्ही सर्व शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी 2005 पूर्वी नियुक्त आहोत आणि 2005 पूर्वी नियुक्त असलेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 2010ला सरकारने GR काढला आणि त्या GRच्या माध्यमातून 5 वर्ष पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना आमची नाकारली आणि आम्हाला नवीन पेन्शन योजनेत ढकललं. त्यामध्ये काही बांधव किंवा भगिनींचे DCPSचे खाते आहे, कपात आहे, काही बंधू भगिनींचे कपात नाही, काही बंधू भगिनींचे GPFच्या खात्यांमध्ये कपात आहे, काहींची बंद आहे. अशी ही सगळी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती आहे. जर आम्ही 2005 पूर्व नियुक्त आहोत त्यावेळेला सरकारने ग्रँट दिली नाही, शिवाय 2005 नंतर आणि 5 पूर्वीची जी डेट त्यांनी ग्राह्य धरली, ती तारीख ग्राह्य धरली, ती 5 वर्ष पूर्वलक्षी प्रभावाने त्यांनी ग्राह्य धरली. परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये 2005 पूर्वी ज्यांची जाहिरात आहे आणि नंतरही नियुक्त्या दिल्या त्यांना सरकार जुनी पेन्शन योजना देतं आणि आमच्यासारख्या या देशाला उभ्या करणाऱ्या पिढींना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतं. 58 ते 60 वर्ष वयापर्यंत कुठल्याही प्रकारची भ्रष्टाचार रहित कार्य करतं, असं ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत असणाऱ्या शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांवरती हे सरकार अन्याय करतं. आणि म्हणून जुनी पेन्शन योजना ही आमच्या शिक्षक बंधू आणि भगिनींचं खऱ्या अर्थाने हक्काची आहे आणि म्हणून त्यासाठी हे जे आंदोलन आहे हे कायदेतज्ञ मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या दारासमोर आम्ही करत आहोत. याचं कारण इतक्यातच आमच्या सहकारी बंधूंनी सांगितलं की जेव्हा जेव्हा प्रश्न उपस्थित होतो की महाराष्ट्र राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, तर पहिल्या 5 मध्ये महाराष्ट्र राज्य देशामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे असं सांगितलं जातं. आणि जेव्हा जेव्हा आमच्या प्रश्नांची मागणी आम्ही करतो तेव्हा सरकार सांगतं की नाही, सरकारची परिस्थिती तशी नाही. आणि यापूर्वी जे मुख्यमंत्री होते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना जेव्हा विधानसभेमध्ये प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी सांगितलं की अरे हत्ती गेला शेपूट राहिलं आणि राहिलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजना आम्ही लागू करू. बघता बघता दुसरंही सरकार आलं, परंतु त्या सरकारमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब पण आहे आणि मग असं सर्व असताना सुद्धा ही पेन्शन सरकार आम्हाला देत नाही. आणि म्हणून आमच्या संघटनेच्या वतीने आमची सर्वांना कळकळीची अशी विनंती आहे की आता नका आमचा अंत पाहू, आता आमची जुनी पेन्शन योजना नक्कीच मंजूर करावा, ही आमची रास्त मागणी आहे. धन्यवाद.
दाभाडे, अभिनव ज्ञान मंदिर कनिष्ठ महाविद्यालय कर्जत रायगड येथे कार्यरत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करते आणि नागपूरच्या या संविधान चौकातून आमची संविधानात्मक अशी मागणी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या विनंतीचा निश्चित विचार करावा. 2005 नंतरच्यांना NPS वगैरे आहे, पण 2005 पूर्वी नियुक्त असे आम्ही सर्व पेन्शनग्रस्त शिलेदार इथे उपस्थित आहोत. आम्ही सर्व 2005 पूर्वीचे नियुक्त आहोत. केवळ आपल्याला अनुदान नाही किंवा अंशतः अनुदान आहे म्हणून आम्हाला जी ही मेख मारून ठेवली आहे ती दूर करावी आणि 2005 पूर्वी नियुक्त असे असलेले आम्ही सर्व पेन्शनग्रस्तांचीही आम्हाला 1982ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी ही नम्र विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना मी आज करू इच्छिते. त्यांनी आमच्या मागणीचा निश्चितच विचार करावा, कारण आमची मागणी न्याय्य आहे, तात्विक आहे, कायदेशीर आहे. धन्यवाद.
भारतीय जैन संघटना वाघोली पुणे या शाळेतून आलेलो आहोत. आमची शाळा महाराष्ट्र शासनाने विशेष खास बाब म्हणून दिली होती. 1993ला 100% ग्रँट असून आम्ही 97ला लागलेलो आहोत. मेळघाटचे आदिवासी 350 विद्यार्थी त्या संस्थेत नेले. मी 2 वर्ष झाले रिटायर झालो. माझी NPS नव्हती, त्यावेळेस NPSचा नियम नव्हता. माझी मिसेस 2017मध्ये कॅन्सरनी डिक्लेअर झाली, 21ला ती गेली. माझ्या मोठ्या मुलीला इपिलेप्सी आजार आहे, तिला 5000 रुपये महिन्याच्या गोळ्या लागतात. मी किरायाच्या घरात राहतो, मी कसं चालवत असेल? 1 रुपयासुद्धा मला मिळून नाही राहिला. आणि मी सगळ्यांना केले तर ते म्हटले 29 नोव्हेंबर 2010चा जो GR अन्यायकारक GR काढलेला आहे त्यावेळेस आम्ही 100% होतो. महाराष्ट्र शासन आणि विश्वास काटकर साहेबांनी त्यावेळेस 29 नोव्हेंबर 2010च्या GRमध्ये सगळे सारखे होते, जिल्हा परिषद सारखे होते, महाराष्ट्र सारखे होते आणि आम्ही सारखं होतो. पण थोडाफारीचं राजकारण करून महाराष्ट्र शासनवाल्यांना पेन्शन दिली, जिल्हा परिषदवाल्यांना दिली ना, आम्हालाच का नाही? आणि शासनाजवळ अपुरा निधी असल्यामुळे आम्हाला टप्पा अनुदान दिलं, त्याच्यात आमचा काही दोष नव्हता, त्यावेळेस हा नियमसुद्धा नव्हता. पण आम्हाला आमची पेन्शन देण्यात यावी आणि बस एवढंच विनंती.
कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? 2005 पूर्वनियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना, 2005 पूर्वनियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकच विषय, एकच विषय. कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही?
एकच मिशन.
शिंदे साहेब तुम्हाला आहे, सर्व शिक्षक आमदार तुम्हाला आहे, सर्व नेते तुम्हाला आहे, मग आम्हाला का नाही? आम्हाला का नाही? सर्व आमदार, सर्व खासदार, सर्व मंत्री तुम्हाला जुनी पेन्शन, न्यायालयीन कर्मचारी तुम्हाला आहे जुनी पेन्शन,
जुनी पेन्शन.
आम्हाला.